ताई, काय सांगणार, मुख्यमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. mahayuti या ठिकाणी सरकार येऊन 5 ते 6 दिवस झालेले आहे, मात्र अद्यापही काही तिढा सुटत नाही.
आत्ताचं सध्याच्या सरकारच्या बाबतीमध्ये काय म्हणता येईल माहिती आहे का? पत्रिका छापून तयार आहेत, पण नवरदेव कोण ठरणार आहे हे अजून काही ठरलेलं नाहीये. हा जो वाद आहे हा अनेक महत्वाकांक्षी झाला पाहिजे. महत्वाकांक्षी लोक आहेत, वेळ लागतोय पण त्यांना लोकांच्या बाबतीमध्ये कुठेही त्यांना काही घेणं देणं नाही असं वाटतंय. कारण आज लवकर सरकार स्थापन होऊन शेतकरी बांधव जी अपेक्षा ठेवून आहेत, कर्जमाफीची घोषणा सरकारने त्यांनी त्यांच्या काळात केली होती, ती लवकरात लवकर होण्याची वाट बघतायत. माझ्या माता भगिनी त्यांना 2100 रुपये महिना मिळण्याची वाट बघता आहेत. हे लवकरात लवकर होण्यासाठी वाट बघतायत, पण यांचे स्वतःचे एवढे वैयक्तिक वाद दिसून राहिलेत की कोण मुख्यमंत्री होईल. तिघांनाही शुभेच्छा.
ताई, बाबराव पाटील म्हणत आहेत किंवा अजित पवार आले त्यामुळे आम्हाला अजून जास्त जागा लढता आल्या असत्यात, त्यामुळे
बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं की जर दादा त्यांच्यासोबत नसते तर त्यांची mahayuti म्हणून जे जागा आहे त्या वाढल्या असत्या, शिवसेनेच्या कदाचित वाढल्याही असत्या. त्याच्यामुळे वाटा पडलाय आता त्यांच्या सगळ्याच गोष्टींमध्ये, वाटा हिस्से वाटे झालेले आहेत आणि तो वाटा देणं कदाचित आता जीवावर येत असेल.
वाटा पडल्यामुळे शिंदे आणि अजित पवार गटामध्ये सध्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहेत. ताई,
भाऊबंदकी आहे ना शेवटी, एकत्र वाटा पडल्यावरती साहजिक देणं जीवावर येतं. आणि हे तर सुरुवात आहे, अजून अजून भविष्यात काय होतं ते सगळेच बघा, भरपूर वाद होतात.
पार पडलेले आहे, मात्र EVM विरोधात सर्वच पक्ष या ठिकाणी एकवटलेले आहे, काय सांगाल?
maharashtra तला जो सगळा निकाल जर आपण बघितला तर हा सगळा संशयास्पद वाटण्यासारखा निकाल आहे. कारण अनेक ठिकाणी मतदानाची आकडेवारी जर आपण बघितली तर प्रत्येक मतदारसंघामध्ये सारखेच, जसं नाशिककडे आपण बघितलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये झालेलं मतदान किंवा मिळालेला लीड हा सारखाच दिसतोय. माझ्या मतदारसंघामध्ये बघितलं तर 2 दिवस आधीच एक यादी प्रसिद्ध केली जाते, तशाच्या तसेच त्या यादीतला निकाल हा मशीनमधून नंतर बाहेर येतो. हे सगळं संशयास्पद वाटतंय. अनेक ठिकाणी maharashtra मध्ये जे सगळ्या उमेदवारांनी जिथे जिथे आता तक्रारी करत आहेत त्या तक्रारीमध्ये मतदान झालेलं ज्या 17Cच्या फॉर्मवरती दिसतंय त्याच्यापेक्षा जास्त मतमोजणीच्या दिवशी मतदान दिसून राहिलेलं आहे. असे अनेक प्रकारचे घोळ या निवडणुकीमध्ये दिसून राहिलेले आहेत. म्हणून प्रत्येकाची अशी मागणी आहे की EVM हे बंद झालं पाहिजे. आणि आम्ही सरकारकडे मागणी करतोय की जर तुम्हाला असं वाटतं की जनादेश तुमच्या बाजूने आहे आणि तुम्हाला जनादेश लोकांनी दिलेला आहे, तो कौल आहे जनतेचा, तर मग हे तुम्ही बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात. त्याच्यासाठी भीती असण्याचं कारण सरकारला काहीही नाही आहे. जिथे प्रगत राज्य हे राष्ट्र सगळेचे सगळे EVM वरती त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घेत आहेत, तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायला सरकार का घाबरतंय? ते घेण्यास सगळ्या जनतेचा कौल आहे आता की बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजे.